dhanajay मुंडेंनी मला वाचवा, मला जरांगे प्रकरणातून टाळा आणि चौकशी माझी थांबवा अशा प्रकारची विनंती केलेली आहे. अशी माहिती आलेली आहे आणि ती माहिती कोणी दिलेली आहे, धनंजय मुंडेंनी असं काय म्हटलेले आणि कशामुळे म्हटलेले आणि कोणाला म्हटले हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी घेऊन येत राहत असतो. मंडळी, अजित पवार, धनंजय मुंडे सध्या मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आहेत. अजित पवारांच्या पोरानं जे काही घोटाळा केला म्हणजे पार्थ पवार यांनी अठराशे कोटीच्या जमीन तीनशे कोटीमध्ये घेण्याचा प्रयत्न केला, अशा प्रकारचं काही झालं आणि त्यामध्ये जे काही घोटाळा समोर आला त्यानंतर धनंजय मुंडे आणि जरांगे पाटील यांच्यामधला संघर्ष पाहिला. हे दोन्ही नेते सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत. पण आता धनंजय मुंडे आणि जरांगे पाटील यांच्यामधला संघर्ष आपण पाहिला होता की नार्को टेस्टसाठी धनंजय मुंडे यांनी जरांगे पाटलांना आव्हान दिलं, जरांगे पाटलांनी ते आव्हान स्वीकारलं आणि जरांगे पाटलांनी रीतसर पोलिसांमध्ये एक पत्र लिहिलं पोलिसांना की माझी नार्को टेस्ट घ्या आणि धनंजय मुंडे यांची सुद्धा नार्को टेस्ट करा. म्हणजे दोघांची नार्को टेस्ट केल्यानंतर हत्येचा कट कोणी रचला किंवा काय झालं, कोणाचे काय आरोप आहेत, आरोप खरे आहेत की खोटे आहेत, हे सगळं उघड होईल अशा प्रकारचं जरांगे पाटलांचं एक पत्र पोलीस स्टेशनमध्ये गेलं होतं. पण त्यानंतर धनंजय मुंडेंनी काय केलेलं आहे, धनंजय मुंडेंनी कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांना प्रतिसाद दिलेला दिसत नाही. धनंजय मुंडे सुरुवातीला म्हणाले की नार्को टेस्ट आपण करू, मात्र ज्यावेळी नार्को टेस्ट करण्याचे जरांगे पाटलांनी आव्हान केलं त्यावेळेस मात्र धनंजय मुंडे पुढे आले नाहीत. आणि काल जरांगे पाटले पाटील यांची पत्रकार परिषद पाहिली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये धनंजय मुंडेबद्दल त्यांनी एक वक्तव्य बोललं आणि ते म्हणजे की अजितदादा धनंजय मुंडे अजितदादांकडे एक विनवणी करतायत, मागणी करतायत आणि कुठंतरी मला या जरांगे पाटलांच्या प्रकरणापासून म्हणजे जरांगे पाटलांच्या हत्येच्या कटापासून मला वाचवा किंवा त्या प्रकरण जे काय आता सध्या चालू आहे त्याच्या त्या प्रकरणापासून मला वाचवा अशा प्रकारचं टाळा अशा प्रकारचा शब्द वापरला असं जरांगे पाटलांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेले. म्हणजे आता याच्यावरून समज समोर येत आहे की धनंजय मुंडेंना खरंच भीती आहे का, का जरांगे पाटील काहीतरी पसरवतायत का, या सगळ्या गोष्टी कुठेतरी धनंजय मुंडे ज्यावेळेसपासून या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव आलेलं आहे त्यावेळेसपासून या सगळ्या गोष्टी पुढे येणं गरजेचं आहे. आणि कुठंतरी आता जरांगे पाटलांनी जी काही सुरक्षा नाकारलेली आहे ती सुरक्षा का नाकारलेली याचा सुद्धा मोठा प्रश्न आहे.
याचं कारण म्हणजे जरांगे पाटलांनी सुरक्षा नाकारण्याचं कारण आहे की सरकारवर त्यांनी निशाणा साधलेला आहे. सरकार माझ्या विरोधात विरोधात षडयंत्र रचते, माझ्या विरोधात कट रचते, अशा प्रकारचे आरोप आहेत जरांगे पाटलांचे आणि मला ही सुरक्षा नकोय, सुरक्षा कुठलीही कामाची नाही, अशा प्रकार सुद्धा जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे सुरक्षा नाकारण्याचं एकमेव कारण आहे या सगळ्या गोष्टी. कारण सुरक्षा आता सरकारचं काम आहे, एखादा माणूस आहे, समाजसेवक आहे, एखाद्या माणसाला सुरक्षा देणं हे सरकारचं काम आहे. का काम आहे? तर उद्या चालून जर काही त्या माणसाला झालं तर एवढा मोठा समाज सरकारच्या अंगावर येणार आहे, सरकारनं सुरक्षा सुद्धा पुरवली नाही किंवा काय झालं नाही, सरकारची जिम्मेदारी आहे. त्याच्यामुळे सुरक्षा नाकारण्याचं पत्र जरी त्यांनी पोलीस स्टेशनला दिलं असलं किंवा पत्र जरी दिलं असलं जरांगे पाटलांनी, तरी आता सरकार याचं पुढचं पाऊल काय उचलतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण सुरक्षा नाकारली म्हणजे सुरक्षा डायरेक्ट नाकारली नाही, तर नाकारायचे बरेच कारण असतात, त्याच्यामधले कारणं शोधायची आणि पुन्हा नाकारून जर पुढचं का पुढचं पाऊल काय उचलायचं हे सुद्धा महत्त्वाचा प्रश्न असतो. त्याच्यामुळे सरकार पुढे किंवा पोलीस प्रशासनापुढे हा सुद्धा मोठा प्रश्न आहे की नेमकं आता ह्या अर्जावर त्याचं उत्तर काय येते. आणि dhanajay munde आणि अजित पवार यांच्याकडे जे काही विनवणी केली जरांगे पाटील म्हणतायत त्याच्यामध्ये कितपत सत्यता काय आहे ते अजून पुढे यायचं बाकी आहे. मात्र जे काही जरांगे पाटलांनी टीका केलेली आहे किंवा पत्रकार परिषद घेऊन सांगितलेले ते कुठेतरी लोकांनी खरं धरलेलं आहे का असा सुद्धा प्रश्न पडलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये जरांगे पाटील आणि dhanajay munde यांचा वाद कधी थांबणार आहे? बीडमध्ये जो काही जातीवाद वाढलाय त्या सगळ्या वादामुळे वाढलाय का असा सुद्धा प्रश्न पडलाय. कारण आपण पाहिलं तर सोशल मीडियावर एक वॉर आहे, समाज वॉर आहे, एक तर वंजारी आणि एक मराठा अशा प्रकारचा वॉर सध्या बीडमध्ये चालू आहे. फक्त बीडमध्ये जास्त चालू आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर अशा प्रकारच्या कुठल्याही जास्त घटना किंवा जातीवाद घडत नाही. बीडमध्ये ज्या ज्या काही प्रकरणं समोर येत आहेत ते प्रकरण मात्र अतिशय धक्कादायक आणि मन वेलावून टाकणारे आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या गोष्टीबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.